आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. तोफखाना मकर संक्रांतीच्या दिवशी कोयता घेऊन फिरणाऱ्या इसमांना केले जेरबंद. तोफखाना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार मकर संक्रांतीच्या दिवशी गस्त घालत असताना मिळालेल्या गुप्त बातमीवरून सपकाळ चौकात इसमे नामे अमोल गोपीनाथ गायकवाड, वय 26 वर्षे, राहणार गौखेल, तालुका आष्टी, जिल्हा बीड, हल्ली राहणार तपोवन रोड, अहमदनगर. रोहित रमेश औटे, वय 20 वर्षे, राहणार पिंपरखेड, तालुका आष्टी, जिल्हा बीड, सध्या पोखर्डी, तालुका जिल्हा अहमदनगर. विकास सदाशिव दिवटे, राहणार गाडेकर चौक, निर्मलनगर, अहमदनगर असे दारूच्या नशेत त्यांच्याकडून एकूण 25,000 रुपये किमतीचे मुद्देमाल, त्यामध्ये दोन कोयते व एक मोपेड वाहन जप्त केले असून त्यावरून तोफखाना पोस्टे गुन्हा रजिस्टर नंबर 2024. सदरची कारवाई श्री राकेश ओला, माननीय पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री हरीश खेडकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री मधुकर साळवे, सचिन रणशेवरे, पोलीस उपनिरीक्षक पोहे, police head constable Dattatray Jape, police head constable Sunil Shirsat, police head constable Dinesh More, police head constable Bhanudas Khedkar, police Naik Sandeep Dhamane, police Naik Wasim Pathan, police head constable Ahmad Inamdar, police head constable Sudhi Khade, police head constable Sudhir Khade, police head constable Sudhir Khade, police constable Satish Tribhuvan, police constable Dattatray Kotkar, police constable Shirish Tarte, police constable Sumit Gawale, Satish Bhavar, Balasaheb Bhapse यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश चव्हाण, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.